Induction rural. नमस्कार, आज आपण लहान मुलांमध्ये होणाऱ्या श्वसनाच्या आजारांबद्दल म्हणजेच Acute Respiratory Infection ARI याविषयी माहिती घेणार आहोत. हा आजार लहान बाळांसाठी खूप धोकादायक ठरू शकतो, पण वेळेवर लक्ष दिलं तर वाचवता येतं. 5 वर्षाखालील मुलांमध्ये श्वसन नलिकेमध्ये संसर्ग झाल्यास ARI होतो. वेळेत उपचार न झाल्यास हा आजार न्यूमोनियामध्ये रूपांतरित होऊ शकतो आणि यामध्ये प्राण देखील जाऊ शकतो. जर खोकल्यासोबत बाळाला ताप, श्वास घेताना त्रास होणं, छाती आतमध्ये जाणं यापैकी एक जरी लक्षण दिसलं तर ताबडतोब आरोग्य केंद्रात घेऊन जा. आजारी बाळाचीकाळजी घेताना आईला समजून सांगा, बाळाला उबदार ठेवा, भरपूर पाणी पाजत राहा. आजारी असतानाही अंगावरचं दूध पाजणं सुरू ठेवायला हवं आणि आजारपण संपल्यानंतर पण दूध पाजणं वाढवायला हवं. बाळाचं नाक स्वच्छ ठेवायला सांगा. घरगुतीउपाय: लिंबासोबत मध, आलं, तुळस, गरम पाणी देऊन खोकल्यात आराम मिळतो. पॅरासिटामॉलने ताप कमी करता येतो. आता पाहूयात धोक्याची लक्षणं. बाळ भरभर श्वास घेतंय, श्वास घेणं कठीण झालंय, बाळ दूध पित नाहीये, बाळ सुस्त पडलंय, छाती आतमध्ये गेल्यासारखी वाटते, अशी धोक्याची लक्षणं जर बाळामध्ये दिसत असतील तर आईवडिलांना सांगा की चला आपण बाळाला ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्रात घेऊन जाऊयात. आशाताई, तुमचं वेळेवरचं मार्गदर्शन आणि काळजी यामुळेच अनेक बाळांचे प्राण वाचत आहेत. त्या चिमुकल्यांचं आरोग्य तुमच्या जनजागृतीमुळे आणि सतर्कतेमुळे वाचू शकतं. म्हणूनच लक्षणेओळखा, आईला समजून सांगा आणि वेळेवर उपचार घेण्यासाठी प्रवृत्त करा. आपल्या गावात जनजागृती करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.